नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की सध्या राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कर्जमाफीची घोषणा होणार का? जर कर्जमाफीची घोषणा या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या माध्यमातून शासनाने जर केली तर तुम्ही कर्जमाफीसाठी पात्र होऊ शकता का? याचबरोबर अगोदरच्या ज्या काही कर्जमाफी योजना राबवण्यात आल्या, ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना, या दोन्ही कर्जमाफीचं काय झालं? याचबरोबर नवीन शेतकऱ्यांची किती लाखांपर्यंत कर्जमाफी होऊ शकते, कोणत्या वर्षाच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते, कोणत्या बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, कोणत्या बँकेचं कर्ज शेतकऱ्यांचं माफ होणार, याच्या संदर्भात संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला एक लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण विचार करणार आहोत, जर सरकारने कर्जमाफी जर केली, जर सरकारने या अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीची घोषणा केली तर शेतकऱ्यांना महत्वाची कामं करायची, ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर शेतकऱ्यांना सध्या जे काही मार्च एंडिंग महिना, मार्च महिना सुरू आहे, आता या मार्च महिन्यामध्ये बँकांना संपूर्ण जे काही आहे शेतकऱ्यांचे जे कर्ज असेल किंवा इतर त्यांचे व्यवहार असतात ते क्लिअर करायचे असतात. त्यामुळे शेतकऱ्यांना बँका तगादा लावतात की दादा कर्ज रिन्यू करा, कर्ज भरा, तुमचं थकीत पडलेलं आहे. परंतु या बँका जरी असं म्हणत असेल तर तुम्हाला कर्जमाफीची वाट बघायची आहे, कारण की कर्जमाफीची जर घोषणा झाली आणि तुम्ही जर कर्ज रिन्यू केलं, तुम्ही जर कर्ज भरलं तर तुम्हाला या कर्जमाफीचा 100% लाभ होणार नाही, तुम्हाला प्रोत्साहनपर अनुदान सुद्धा भेटणार नाहीये. त्यामुळे पहिलं काम आणि महत्वाचं काम तुम्हाला हे करायचंय. आणि जर कर्जमाफीची घोषणा झाली तर कोणकोणत्या वर्षाच्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार, हा शेतकऱ्यांचा महत्वाचा प्रश्न होता. त्याचं उत्तर आहे 2019 ते 2025 या कालखंडामध्ये. म्हणजे तुमचं जर कर्ज 2019 असेल, थकीत पडलेला असेल, 2020, 2021, 2022, 2023, 2024 पर्यंत आहे आणि थकीत पडलेलं जर कर्ज असेल तर तुमचं कर्ज 100% माफ होण्याची शक्यता आहे. म्हणजे 2019 ते 2025 याच कालखंडातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. कारण की तुम्हाला माहितीच आहे की 2014 ते 2019 या कालखंडामध्ये दोन कर्जमाफी योजना राबवण्यात आल्या होत्या, ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना या दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत अद्यापर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी झालेली आहे आणि काही शेतकऱ्यांची कर्जमाफी पात्र असून देखील सुद्धा राहिलेली आहे. मग या शेतकऱ्यांना सुद्धा या अर्थसंकल्पामध्ये निधी जो काही शेतकऱ्यांचा थकीत आहे कर्जमाफीचा, तो शेतकऱ्यांना देण्याची तरतूद सरकार करू शकतंय. यामध्ये आपण जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत अद्यापही 6.5 लाख शेतकऱ्यांना 6,500 कोटींची कर्जमाफी अद्यापही थकीत आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत 864 कोटींची कर्जमाफी जे काही थकीत आहे पात्र असून देखील सुद्धा, आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर अनुदानाचे सुद्धा पैसे बाकी आहेत. मग 2014 ते 2019 पर्यंत एवढे ज्या शेतकऱ्यांची जे काही पैसे थकीत ते दिले जाणार आणि 2019 ते 2024 पर्यंत, 2025 पर्यंत 3 लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफीची घोषणा होऊ शकते. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर राज्याचं सध्या अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि शेतकऱ्यांना एकच महत्वाचा प्रश्न पडलेला आहे, जर सरकारने कर्जमाफी केली तर आमचं बँकेचं कर्ज माफ होणार का? कारण की शेतकरी कमेंट्समध्ये एक प्रश्न लिहित आहेत की दादा आमचं ही बँक आहे, आम्ही या बँकेचं कर्ज घेतलेलं आहे, आम्ही या त्या बँकेचं कर्ज घेतलेलं आहे, मग आमचं कर्ज माफ होणार का? आता कोणकोणत्या बँकेची सरकार कर्जमाफी करत असतं हे संपूर्ण डिटेलमध्ये माहिती सांगण्याचा थोडक्यात प्रयत्न करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध बँका, विविध सहकारी पतसंस्था आणि काही नॅशनल बँका, म्हणजे नॅशनल बँका कोणत्या ते तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. आता हे तर शेतकऱ्यांच्या भाषेमध्ये सांगतो. State Bank of India, Bank of India, Union Bank of India, Maharashtra Gramin Bank, Punjab National Bank, जिल्हा मध्यवर्ती बँक आणि सहकारी बँका, ज्या काही जिल्हा बँका जिल्ह्यापुरत्या ज्या काही मर्यादित असतात त्या सुद्धा बँका शेतकऱ्यांना शेतीवरती सातबाऱ्यावरती क्रॉप लोन म्हणून म्हणजे शेती पिकासाठी कर्ज देत असतात. त्यामुळे याही बँकाचं कर्ज माफ होणार. पंजाब नॅशनल बँक असेल, महाराष्ट्र ग्रामीण बँक असेल, HDFC bank असेल किंवा ज्या काही प्रायव्हेट काही बँका असतात त्याही बँका शेतकऱ्यांना शेतीवरती कर्ज देतात. त्यामुळे अशा बँकाचं सरकार कर्ज माफ करत असतं. याच्याही अगोदर ज्या काही कर्जमाफी योजना झाल्या त्याही योजनेअंतर्गत अशाच बँकांचं कर्ज माफ झालं. आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न, दादा आमचं क्रॉप लोन आहे, दादा आमचं पाईपलाईनचं कर्ज आहे, दादा आमचं होम लोन आहे, मग आमचं कोणतं कर्ज सरकार माफ करणार? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या. याच प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला थोडक्यात देण्याचा प्रयत्न करणार आहे. यामध्ये आपण जर बघितलं शासनाच्या माध्यमातून फक्त क्रॉप लोन माफ होत असतं, ना की तुमचं शेतीवरती पाईपलाईनवरती घेतलेलं कर्ज माफ होत असतं, ना की तुमचं होम लोनचं कर्ज माफ होत असतं किंवा इतर शेतीवरती कोणत्या व्यवसायासाठी घेतलेलं कर्ज माफ होत नसतं. फक्त तुम्ही शेती पिकासाठी घेतलेलं म्हणजे त्याला म्हणतात क्रॉप लोन, हेच सरकार माफ करत असतं आणि ते तुमच्या सातबाऱ्यावर असणं अत्यंत महत्वाचं आहे. सातबाऱ्याचा आधार घेऊन ते घेणं महत्वाचं आहे आणि अशाच बँकेचं अशाच क्रॉप लोन असंच कर्ज माफ शासन करत असतं. इतर होम लोन असेल, पाईपलाईनचं कर्ज असेल, या पद्धतीचं सरकार कर्ज माफ करत नाही, हे मी तुम्हाला स्पष्ट या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर राज्याचा अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आजचा जवळपास तिसरा दिवस आहे आणि आज 5 तारीख आहे आणि जवळपास आपण जर पाहिलं तर राज्याचा अर्थसंकल्पीय अधिवेशन 10 तारखेला जाहीर अर्थसंकल्प 10 तारखेला मांडण्यात येणार आहे आणि याच अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीची तरतूद होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भातल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.